लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
बुद्धीची देवता म्हणजेच गणरायाचा आज जयंती उत्सव. आज माघी गणेश जयंती उत्सवाच्या निमित्तानं नाशिकमधील सर्वच गणेश मंदिरांमध्ये मोठ्या धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल आहे. याच निमित्तानं नाशिक शहरात विविध गणपती मंदिरांमध्ये आरती, अथर्वशीर्ष पठण, गणेश अभिषेक, प्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. नाशिक शहरातील रविवार कारंजावरील श्री सिद्धिविनायक मंदिर म्हणजेच चांदीच्या गणपती मंदिरात पहाटे चार वाजता सनईवादन पार पडलेले आहे. तर सकाळी पाच ते सात या दरम्यान श्री गणेश मूर्ती अभ्यंग स्नान, दुग्धाभिषेक, सहस्रधारा अभिषेक, महाआरती संपन्न झालेली आहे.
ततरोदधं महागणपति स्मरणं च करिष्ये। सो पूर्वकं नमस्करोमि। भूरसि भूमिरस्यादिति नमः। दीपपूजनम् अग्निः प्रिये कुरुधामसुकामसो नमः। ध्यायामि गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। प्रार्थना शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदां।
तर दुपारी अकरा ते बाराच्या सुमारास शांतिसुक्तपाठ, संकल्प, मंगलचरण, स्थापित देवता, प्रांतपूजन, गणेश होमचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तसेच दुपारी एक ते सायंकाळी पाच पर्यंत विविध द्रव्यांनी सहस्र अर्चन, सहस्र मोदक, दुर्वा लाजा आज्य होम, त्याचबरोबर उत्तरांगवहन, उत्तरपूजा, बलिदान, पूर्णाहुती, महाआरती आदी धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तर दुपारी तीन वाजेपासून सर्वच गणेश भक्तांना महाप्रसादाचं वाटप केलं जाईल. त्याचबरोबर नाशिक शहरातील सर्वच मुख्य गणेश मंदिरांना सुंदर अशी सजावट कालपासूनच करण्यात आलेली आहे. तर आज पहाटेपासूनच गणरायाच्या दर्शनासाठी भाविकांच्या दूरपर्यंत रांगा लागलेल्या आहे. तर नाशिकचा तब्बल एकावन्न किलो चांदीचा गणपती म्हणून ओळख असणाऱ्या सराफ बाजारातील पगडी गणेश मंदिरातर्फे देखील गणेश जयंतीच्या निमित्तानं अनेक कार्यक्रमांचे तसेच महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर आज माघी गणेश जयंती उत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण नाशिक शहरात भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. संजय परमार, nashik news, Nashik.